निवड झाली त्याबद्दल आज या ठिकाणी सन्मान होतोय आटपाडीच्या भूमिपुत्राचा. एकदा जोरदार टाळ्याच्या कडकडाट आमदार Gopichand Padalkar साहेबांचं स्वागत करूया.
टाळी कशी वाजवायची? हात वरती, जोरदार टाळी. अहो, इतनी कमाल काळे माती.
आज या ठिकाणी आपण बहुजन हृदय सम्राट आमदार Gopichand Padalkar साहेब यांच्या सत्काराकरिता आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला सर्वांचा आटपाडी तालुका भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन व स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आमदार Gopichand Padalkar साहेब आणि त्यांच्या पाठीशी शंभर हातीचं बळ असलेला आपल्या सर्वांचे लाडके नेते मोठे बंधू ब्रह्मानंद पडळकर साहेब आणि उपस्थित आपण सर्व आज आटपाडी नगरीमध्ये पडळकर साहेबांचं सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने जे जंगी स्वागत करण्यात आलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून मनापासून धन्यवाद मानतो. कारण आजचा जो आपण दिवस पाहतोय ते ज्या सुरुवातीला आपण आम्ही पडळकर साहेबांनी राजकारणाची समाजकार्याची सुरुवात केली तो क्षण आणि आजचा क्षण जर पाहिला तर आज जमीन आसमानचा फरक पडतो या अंतरामध्ये. अशी आज आपल्या या नेत्यानं गगन भरारी घेतलेली आहे आणि अशा या आज नेत्याच्या स्वागतासाठी चौकात चौकात पावला पावलावरती तीन ते चार तास आजची जंगी मिरवणूक निघाली आणि त्या मिरवणुकीकरिता आटपाडी तालुक्यातील व आटपाडी तालुक्याच्या बाहेर ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं, मदत करता आली, ज्ञात अज्ञात व्यक्तीने ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आपण पाहतोय की आपल्या आमदार Gopichand Padalkar साहेबांना कार्यकर्त्यांना माझं एक नम्रता आव्हान, मी जास्त काय बोलणार नाही की आपल्या नेत्याला आता संपूर्ण राज्याचा गाडा हाकायचा आहे. कार्यकर्त्यांना नम्र आव्हान आहे की आपण कुठल्याही प्रकारे आमदार साहेबांना कॉल करून कुठलं जर अर्जंट काम नसेल तर प्लीज कृपा करून त्रास देऊ नका. आपल्या नेत्याला आजपर्यंत आपल्या सर्वांसोबत होते, परंतु आता आपल्या सोबत आपल्यावर आपल्या भूमिपुत्राचं लक्ष आहे, परंतु आपल्या बरोबर संपूर्ण राज्याचा गाडा हाकायचा आहे. आणि त्याकरिता आपण सर्व कार्यकर्त्यांनी जर कुठलंही आपलं काम असेल, कुठली अडचण असेल, तुम्ही ब्रह्माशेत आहेत, बाकी इतर कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना आपण कॉल करावा आणि आपण सर्वांनी सहकार्य करावं की पडळकर साहेबांना आता आपल्याला गगन भरारी घ्यायला लावायचं आहे, त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आज आपण पाहतोय की आज आपल्या सर्वप्रथम जत तालुक्यातील सर्व लोकांचं पहिल्यांदा आपण सर्वांनी टाळ्याच्या गडगडाट त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करूया. आज आपल्या नेत्याला नेत्याची उंची जत विधानसभा मतदारसंघातील लोकांनी जी उंची पोचवली त्याकरिता त्या लोकांचं मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो. आणि आजच्या कार्यक्रमाकरिता आपण सर्वजण बहुसंख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि सर्वात एक महत्वाचं हे पडळकर साहेबांकरिता आजपर्यंत महाराष्ट्र राज्यातील ज्या ज्या ज्ञात अज्ञात लोकांनी साहेबांसाठी पण पडली या सर्वांचं देखील मी आपल्या सर्व पुस्तकांच्या वतीनं खूप खूप सर्वांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या मनातील आपला मंत्री या ठिकाणी आज उपस्थित राहिले त्याबद्दल आमदार Gopichand Padalkar साहेबांचा मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
Mandesh Express.